श्रोते हो, नमस्कार. प्रत्येकाच्या घरामध्ये पांडुरंगाच्या रूपामध्ये आपला बाप वसतो आहे. प्राध्यापिका सुमती पवार यांच्या घरोघर पांडुरंग या अप्रतिम रचनेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. उत्तराई व्हावे कसे नाही कुणाशी उत्तर, बाप नावाचं आभाळ असे घरून छप्पर, बाप नावाचे आभाळ असे धरुण छप्पर. उत्तराई व्हावे कसे नाही कुणाशी उत्तर, बाप नावाचं आभाळ असे घरून छप्पर, बाप नावाचे आभाळ असे धरुण छप्पर. उन्हातानात तापतो नाही सावली मागत, घरादारासाठी सदा बसे उन्हाळा भोगत. वाटे धड धाकटतो पण मनाने कोवळा, वाटे धड धाकटतो पण मनाने कोवळा. सारे भोग भोगूनही वाटे सोवळा सोवळा, सारे भोग भोगूनही वाटे सोवळा सोवळा. जणू विठू माऊली तो सदा विटेवर उभा, साऱ्या घरादाराला हो पहा एकटाच शोभा. तो नसता घर ते पहा दिसते उजाड, तो नसता घर ते पहा दिसते उजाड. त्याचा असतो दरारा जसा उभा तो पहाड, त्याचा असतो दरारा जसा उभा तो पहाड. तो बसता दारात नाही लागत हो ऊन, असे 100 नंबरी बाप तापलेलं सोनं. असा डेरेदार वड त्याचा विस्तार हो मोठा, असा डेरेदार वड त्याचा विस्तार हो मोठा. त्याच्या खाली सामावती घरे दारे साऱ्या पेठा, त्याच्या खाली सामावती घरे दारे साऱ्या पेठा. त्याच्या अंगा खांद्यावर सारे गोकुळ नांदते, गणगोत सारे पहा त्याच्या नावाने सांदते. त्याच्या नावाची ओळख पिढ्या पिढ्यांना पुरते, त्याच्या नावाची ओळख पिढ्या पिढ्यांना पुरते. तो जाता आभाळी हो तरी कधी न सरते, तो जाता आभाळी हो तरी कधी न सरते. तो विजयाचा स्तंभ पंचक्रोशीत दिसतो, तो विजयाचा स्तंभ पंचक्रोशीत दिसतो. घरोघरी पांडुरंग त्याच्या रूपात नांदतो, घरोघरी पांडुरंग त्याच्या रूपात नांदतो. धन्यवाद.